नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देव शेगावीचा या अल्बममधील धन्य धन्य श्री संत गजानन शेगावी प्रगटले हे गाणं आम्ही सादर करीत आहोत. आणि हे गाणं रचलेलं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रचलेलं आहे. आणि यासाठी मला तबल्याची साथ करीत आहे माझा भाचा संस्कार शेवडे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. धन्य धन्य श्री संत गजानन शेगावी प्रगटले, धन्य धन्य श्री संत गजानन शेगावी प्रगटले. अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले, अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. देही असोनी विदेह स्थितीचे दाखवती दाखले, पाहता जननेत्री चांगले, पाहता जननेत्री चांगले. अपूर्व योगी परमहंस हा पाहता मन रंगले, सोडना वाटतसे पाऊले, सोडना वाटतसे पाऊले. शेगाव नगर दुमदुमे, शेगाव नगर दुमदुमे जशी पंढरी, जना फाट येती भाविक वारे करी, राजे महाराजे लोळती चरणावरी, नग्न दिगंबर योगी राज हे, नग्न दिगंबर योगी राज हे सद्भक्ता पावले. अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले, अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. लहर जावरी झाली कृपेची सदैव त्याला भले, अवकृपे वंशनाश पावले, अवकृपे वंशनाश पावले. तीर्थ प्रसादे मरणोन्मुख जे रोगी ते उठविले, औषधा विना सिद्धी पावले, औषधा विना सिद्धी पावले. शब्द मुखातून निघे जणू ते दैवी बाण सोडिले, सत्याची होती न कधीही ढळे, सत्याची होती न कधीही ढळे.
सामर्थ्य जयाचे आघात वाटे किती, अग्नी विण चिलमी मधी धूर काढिती. जनसंख्या ऐशा लीलेला पाहती, सद्भक्तांना ब्राह्मण रूपे, सद्भक्तांना ब्राह्मण रूपे क्षेत्री दर्शन दिले. अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले, अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. पाण्याविन एक विहीर कोरडी, पाणी न लागे तिला, संत हा अचूक ते लाभला, संत हा अचूक ते लाभला. कृपा दृष्टीने लहर फिरविता ओटा ते पावला, झरा बाहेरी वाहू लागला, झरा बाहेरी वाहू लागला. जला बंबती विहीर कोरडी, खुश धनी जाहला, करी लोटांगण पायी भला, करी लोटांगण पायी भला. धन्य हा अवलिया विदेह जनका परी, राहतो कुठेही खातो चुन भाकरी, जाऊनी पाणी पीतसे नालियावरी. अनासक्त हा जगती राही, अनासक्त हा जगती राही, लोक पाहती खुले. अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले, अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. लहर प्रसंगी शब्द काढिता अमोल वाटे मना, अनुभवे कळती सकळा जना, अनुभवे कळती सकळा जना. मान पान नच काही ठेविला राही विरळेपणा, विरक्ती वाढे सकळा जनी, विरक्ती वाढे सकळा जनी. सिद्ध बोलणे कधी चुकेना अक्षय वेदी गुणी, न मागे हाती छदामी कणी, न मागे हाती छदामी कणी. दर्शना लोक काकणी आली पाहता, सद्वृत्ती अधिक पाहुणी चढे स्नेहता. दे प्रसाद होई धन्य जगी राहता.
विरळ्यावरी करी कृपा ही तुकड्या म्हणे देई सद्गुणा. अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले, अनुभव येती भले जगाला, अनुभव येती भले. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. अनुभव कळती जना हो सकळा, अनुभव कळती जना, अनुभव कळती जना हो सकळा, अनुभव कळती जना. गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.